नमस्कार, मी रेश्मा भोर आणि आपणा सर्वांचं Learn With Vedu's Aai मध्ये मनपूर्वक स्वागत. आमच्याकडे 1.5 दिवसाच्या बाप्पाचं काल आगमन झालं आहे आणि आज विसर्जन आहे. तर वेदांत एक अभंग बोलणार आहे, तर तो तुम्ही सर्वांनी ऐका आणि तुम्हाला कसा वाटला तो मला कमेंटमध्ये जरूर सांगा. ओके.
करू प्रथम नमन वंदुदेव गजानन, वंदुदेव गजानन. सर्व सिद्धींचा तो दाता, नाना विघ्ने निवारिता, नाना विघ्ने निवारिता. गौरीहराचा कुंभरू, नाम त्याचे लंबोदरू, नाम त्याचे लंबोदरू. सर्व सिद्धींचा तो दाता, नाना विघ्ने निवारिता, नाना विघ्ने निवारिता. देव गणाचा गणपती, देव गणाचा गणपती, देव गणाचा गणपती, तुका म्हणे राहो चुती. सर्व सिद्धींचा तो दाता, सर्व सिद्धींचा तो दाता, सर्व सिद्धींचा तो दाता, नाना विघ्ने निवारिता. देव गणाचा गणपती, देव गणाचा गणपती.